इंदिरानगर पोलिसांनी घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधील गॅस विना परवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे स्फोटक पदार्थ खासगी वाहनांमध्ये पैसे घेऊन भरणाऱ्यावर छापा टाकत कारवाई केली. यामध्ये एक्केचाळीस हजार सातशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित करून मार्गदर्शन केलं. इंदिरानगर वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाला इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे जावेद खान यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सैराज अपार्टमेंटमधील Nirmal kerosene and oil centre या गाळ्यात नाशिक येथे एका इसमाच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस हा विना परवाना कायदेशीररित्या मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन भरण्यासाठी भरलेले व रिकामे सिलेंडर घेऊन आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हेशोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, जावेद खान, अमजद पटेल, दीपक शिंदे जाधव, प्रमोद कासुदे, चंद्रभान पाटील यांनी सापळा रचून जावेद आदम याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे चौकशी केली असता घरगुती वापरातील भारत गॅसचे अकरा सिलेंडर, कॉम्प्रेसर, मोटर असलेलं मशीन, वजन काटा असे एकूण एक्केचाळीस हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. योगेश जाधव यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्त्याऐंशी, जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणावीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करत पुढील कायदेशीर कार्यवाही करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हेशोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, जावेद पठाण, अमजद पटेल, दीपक शिंदे, योगेश जाधव, प्रमोद कासुदे, चंद्रभान पाटील यांनी ही कारवाई पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.